नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत बिग बॉस मराठीच्या नॉमिनेशनमध्ये चालू असलेले फायनल voting trends. कोणत्या स्पर्धकाला किती समर्थन मिळत आहे आणि कोणाला धोका दिसतोय हे पाहूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, गेल्या आठवड्यामध्ये जे 9 सदस्य नॉमिनेटेड होते, तर गेल्या आठवड्यात इलिमिनेशन एकही झालं नव्हतं. तर सेम नॉमिनेशन्स या आठवड्यातसुद्धा ठेवलेले आहेत. आता दोघा आठवड्यांची मतांची बेरीज करून कुणाला सगळ्यात कमी वोटिंग मिळणार ते बाहेर जाणार आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात खालच्या म्हणजेच नंबर 9वर जे आहेत ते आहे रुचिता जामदार. तर मित्रांनो, रुचिता जामदारला सगळ्यात कमी वोट्स आहेत. त्यानंतरनं 8व्या नंबरवर आहेत प्रभू शेळके. मित्रांनो, ॲक्च्युली प्रभू शेळकेचा फॅन फॉलोईंग खूप आहे, पण वोटिंगमध्ये सध्या कमी आहेत, त्यांना खूपच 8व्या नंबरवर आहेत. त्यांचा खेळही दिसून येत नाही आहे, त्यांना गेमही शायद कमी समजतोय. 7व्या क्रमांकावर आहे अनुश्री माने. अनुश्री माने आणि रुचिता जामदार हे दोघं खूप निगेटिव्ह दिसत आहेत आणि त्यामुळेच त्यांना सपोर्ट थोडासा कमी मिळतोय. तर अनुश्रीची पण फॅन फॉलोईंग असून सुद्धा ती 7व्या क्रमांकावर आहे. 6व्या क्रमांकावर आहे राधा पाटील. राधा पाटील कशी का असे नका एंटरटेन करतीये लोकांना आणि थोडा का होईना का तिचा गेम दिसून येतोय आणि इतकी वाईट ती दिसत नाहीये. 5व्या नंबरवर आहे दीपाली सय्यद. तर दीपाली सय्यदला सुद्धा चांगले वोटिंग मिळालेले आहेत. 4 नंबरवर आहेत सागर कारंडे. मित्रांनो, सागर कारंडे जे आहेत एकदम करेक्ट पॉईंट्स धरून व्यवस्थित बोलतात आणि मुद्द्याला धरून ते बोलतात, त्यामुळं लोक खूप त्यांना पसंत करतात आणि त्यांना वोटिंग खूप चांगली मिळालेली आहे. 3 नंबरवर आहेत आपले सोनावणे वहिनी, करण सोनावणे. तर मित्रांनो, करणला खूप छान वोटिंग करत आहेत सगळे आणि 3 नंबरवर आहे तो. 2 नंबरवर आहे रोशन भजनकर. मित्रांनो, याची फॅन फॉलोईंग पण खूप जास्त आहे आणि यांना पण खूप जास्त मतं पडलेली आहेत. आणि सगळ्यात टॉपवर आहे दिव्या शिंदे. मित्रांनो, दिव्या शिंदेला खूपच जास्त मतं आहेत आणि त्यामुळे ती बाहेर जायचे चान्सेसच नाही आहेत, ती आणि रोशन दादा. तर आता इथे एकच सदस्य आहे जे बाहेर जाऊ शकतो कंटेंटनुसार, तर ते आहेत प्रभू शेळके. तर प्रभू शेळके जे आहेत ते शायद कंटेंट अनुसार कमी देत आहेत, त्यामुळे त्यांना बाहेर काढण्यात येईल. आणि तसं पाहायला गेलं तर रुचिताची जास्त वोट नाही आहेत.